बामखेडा सेंट्रल बँक ऑफ इंडियात सुविधांचा अभाव, महिलांमध्ये धक्काबुक्की. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे डी बी टी पद्धतीने महिलांच्या खात्यात चौदा ऑगस्टपासून जमा होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे सर्व बँकात पैसे काढण्यासाठी लाडक्या बहिणींची बँकेत तोबा गर्दी होत आहे. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस शहादा तालुका येथील बामखेडा सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे काढलेल्या महिलांची प्रचंड गर्दी पाहण्यास मिळाली. बँकमध्ये पाय ठेवण्यास देखील जागा शिल्लक नव्हती. काही महिलांनी आपल्या मुलांना देखील सोबत आणलेले होते, परंतु या गर्दीमुळे महिलांमध्ये धक्काबुक्की झाल्याचे चित्र दिसत होते. तसेच बँकेमध्ये लाईट नसल्याने ग्राहकांची प्रचंड गैरसोय झाल्याचे दिसत होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
हा, ते बरं आला तर गर्दी आहे जास्त.
हो, पैसे अलग लाईन, माणसाची अलग लाईन करा रे हो. बाबा बट्टा चेक करणार आहे लाला.
बेकार काम है, बेकार काम है.
हा?